मंत्री नरहरी झिरवाळ प्रकरणी उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. स्वतःची आणि पक्षाची प्रतिमा जपण्यासाठी काळजी घ्यावी, प्रशासन अधिकारी यामुळे बदनाम होणार नाही याविषयी खबरदारी घ्या, अशा सूचना सुनेत्रा पवारांनी तसंच पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी झिरवाळांना दिलेल्या आहेत. काल झिरवाळ यांनी सुनेत्रा पवार तसंच पक्षातील वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली आणि त्यानंतर ही नाराजी व्यक्त केली गेली. अधिकची माहिती देत आहेत प्रतिनिधी संदीप राजगोळकर. संदीप.
अगदी विक्रांत, मंत्रालयातलं लाच प्रकरण चांगलंच गाजलेलं होतं, आपल्याला माहित आहे. मंत्री नरहरी झिरवळ त्यामुळे चर्चेत आलेले होते आणि एकीकडे त्यांनी दिल्लीमध्ये असताना या सगळ्या प्रकरणात जर दोषी आढळला तो राजीनामा देईन असं म्हटलेलं होतं आणि त्यानंतर ते 2 दिवस नाशिक दौऱ्यावर होते. मात्र काल दुपारी ते मुंबईत दाखल झाले होते आणि काल उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या उपस्थितीतली पहिली बैठक जी आहे आमदारांची ती पार पडली. त्या बैठकीमध्ये हा विषय चर्चेला नव्हता असं काही नेत्यांचं म्हणणं आहे. मात्र सूत्रांकडून आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार या संपूर्ण प्रकरणावर उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी नाराजी व्यक्त केली आणि विक्रम त्यांनी स्पष्ट सूचना दिली आहे की पक्षाची किंवा स्वतःची प्रतिमा जपण्यासाठी जे काही करता येईल ते करा आणि प्रशासन अधिकारी यामुळे बदनाम होणार नाही याची खबरदारी घ्या असं देखील सूचना ज्या आहेत त्या झिरवळ यांना दिल्या आहेत. आणि उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्यासह इतर जे नेते आहेत पक्षातले त्यांनी देखील याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. अद्याप याबाबतचा निर्णय कुठला घेण्यात आलेला नाही, कारण त्यांचा PS असेल त्याला अजूनही अटक करण्यात आलेली नाही, फक्त तो लिपिक जो आहे त्यालाच अटक करण्यात आली आहे. त्यामुळे हे सगळं प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे लक्ष ठेवून सध्या हे राष्ट्रवादी काँग्रेसचा हायकमांड मात्र झिरवळ यांच्यावर पुढे भविष्यात काही कारवाई केली जाते का हे बघणं देखील महत्वाचं असेल. आणि आज सकाळी 10 वाजता झिरवळ यांनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद ठेवली आहे, त्यामधून ते आपली बाजू माध्यमांसमोर मांडणार आहेत. विक्रम.
अगदी संदीप, आत्ता पाहता तरी झिरवळांवर नाराजी व्यक्त करून त्यांना समज देऊन पक्षानं तरी त्यांना अभय दिलंय अशी परिस्थिती आहे. धन्यवाद संदीप, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.